अरे वारंवार शेतकरी पाहिलं, शेतकऱ्याची एवढी दयनीय अवस्था आहे त्यांना त्यात एजी पंपाचा विचार जर केला त्यांना लाय एका आत्ताच मी शेतकऱ्या मोहर्लीचा कुठेतरी शेतकरी आला, त्यांच्या कमीत कमी सात आठ दिवस दहा दिवस झाले ला त्याच्या ब- सहा सावरा शेतकऱ्याला, भयाजी पिंपळकर सावरा शेतकऱ्याला त्यांचे दहा ते दहा बारा दिवस झाले त्याचे ब- पोल पडून आहे, पण कोणी दखल घ्यायला तयार नाही. असं जर यांचं दुर्लक्ष केलं शेतकरी काय करणार आहे? शेतकरी स्वतः पोल उभा करणार आहे का? तर यांना मोठ्या प्रमाणात बिल वसुली करते, मग त्यांचं काम आहे. त्यांना एखाद्या शेतकऱ्याचं जर पोल पडले असेल, लाईन गेली असेल, त्यांना तात्काळ त्यांना मदत केली पाहिजे व त्यांचे पोल उभारले पाहिजे व त्यांच्या बिलाबद्दल जे तगादा लावत असेल, तगादा हे चुकीचं आहे. तर तगादा लावणं हे शेतकरी पहिले शेतकऱ्यांचं आता एक एवढी परिस्थिती बेकार आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, मिरचीला भाव नाही, याला भाव नाही, त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात मोठ्या प्रमाणात आला. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करताय. आत्महत्या आत्महत्या रोखण्यासाठी तर त्यांना जर चोवीस तास जर लाईन मिळाली तर तो आत्महत्या करणार नाही किंवा त्यांना तो आपला आपला डबल डबल किंवा टिबल उत्पन्न घेऊन आपला एक उदरनिर्वाह चांगल्या प्रमाणात करेल. पण भविष्यात असा प्रकार तेवढा घडला नाही पाहिजे व शेतकऱ्यांना यांनी तात्काळ मदत केली पाहिजे. शेतकऱ्याचे जर पोल पडले तात्काळ उभे केले पाहिजे व शेतकऱ्यावर दुर्लक्ष न करता त्यांनी हे काम केलं पाहिजे व भविष्यात शेतकऱ्यासाठी चोवीस तास लाईन दिली पाहिजे, जेणेकरून शेतकरी आपला आपले सर्व आठ आठ तास झोपून आपलं बाकी दिवस काम करून आपलं ते शेतकऱ्याचं शेताचं ओलीत करतील, असं आमची मागणी आहे.
नाही तर साहेबांनी बाहेर घेऊ.
साहेब आले बाहेर येऊन येऊ द्या, सर्व येऊ द्या, सर्व मोठं येऊ द्या. आता तुम्हाला माहिती आहे, एक तास जर आपण लाईन नसली तर आपण झोपू शकत नाही. हे सर्व एवढी जीवनावश्यक वस्तू झाली, पण जीवनावश्यक जरी नसेल परंतु लाईन हे गरज गरज झाली, तर म्हणून तुम्ही तात्काळ ट्री कटिंग केली पाहिजे ग्रामीण भागाची व शहराची परिस्थिती तीच आहे. तसं माझ्याच घरापाशी किंवा बाकी लोकांपाशी ट्री कटिंग काऊन न केल्या न केल्यामुळे वारंवार लाईट खंडित होते. अनेक ठिकाणी लोडशेडिंगचा जरी कमी असेल, तो लोडचे विषय नसेल, पण लाईन वारंवार गेल्यामुळे हा प्रकार घडत आहे. तर गेल्यानंतर कमी नाही, कारण वारंवार विद्युत पुरवठा खंडित होतो. थोडी लाईन आली शहरात थोडी लवकर येते, पण ग्रामीण लोकांना ग्रामीण भागात एवढी हालत आहे त्या बिचारे दोन दोन तीन तीन लाईन येत नाही. त्यामुळे असा प्रकार जर हा आला तर ॲक्च्युली तुम्ही मे आता मे मध्ये
काम म्हणून ठीक आहे, ठीक आहे. काढले आपण.
तर पहिला
यायची खिचा इकडं बाहेर चौकात. खिचा यायला बाहेर खुर्चीवर एकच येणार नाही.
एक एक बोला, एक एक बोला, डायरेक्ट डायरेक्ट कनेक्ट.
यायचे खिसे गरम झाले म्हणजे बरोबर होते.
हो, टॅप केलं नाही. त्याच्यानंतर तुम्ही एक्सप्रेस फीडरचा प्रस्ताव प्रस्ताव काय काय एक्सप्रेस?